हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. आपलं पार्सल आलंय, हे बघा, मी खोललंय आताशी. हे बघा. दोन होती माझ्याकडे, तुटून गेली. माऊली आमचा सारखा आपटतो. हे बघा, एवढं लांबतंय हे. तर स्टँड आणलंय मी मोबाईलचं, स्टँड मागवले. आणि याची हे बघा, चार्जर का काय काय माहीत, साऊंड हे पण आहे वाटतं, माईक पण आहे, माईक पण आहे. आता ही नाही फोडत मी लगेच. हे बघा, यातून दिसतंय तुम्हाला, माईक आहे, माईक. माईक आणि मोबाईलला जोडायची ही आहे वायर एक आणि ह्याला. चला तर मग सांगा, स्टँड कसा आहे सांगा कमेंट करून. हे बघा, होती दोन होती स्टँड माझ्याकडे, पण ना ती स्टँड माझी तुटली दोन्हीची दोन्ही. हात अवघडच होता. हे बघा, असं आहे. इथं मोबाईल लावायचे, हे बघा, इथं मोबाईल लावायचा आणि असं आपल्याला उभा करायचा असलं तर असं उभा करायचं. खुर्चीवर बसून सुद्धा लाईव्ह घेऊ शकतोय आता आपण उभा करून ह्याच्यावर. असं टेकतंय. माझ्या पहिल्या मोबाईल स्टँडचं ना असं ही एक तुटलं होतं एका स्टँडचं, आणि दुसऱ्या स्टँडचं ही तुटलंय आपटून, म्हणून हा दुसरा मागवलाय. चला तर मग कसं आहे स्टँड मोबाईलचा सांगा. आता व्हिडिओ चांगले चांगले काढणार. व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा मोबाईलचा स्टँड कसा वाटला सांगा. चला तर मग बाय, जय महाराष्ट्र.